हॅलो, नमस्कार. माझं नाव Dr Chaitanya Patil आहे. अ, मी पेन अँड पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंटचा क हेड कन्सल्टंट आहोत Kolhapur cancer centreमध्ये. आज आपण Palliative Care म्हटलं तर काय त्याच्याबद्दल बोलणार आहोत. Palliative Care हे <clears throat> नवीन शब्द आहे. अ, भरपूर लोकांना माहिती नाही आहे Palliative Care म्हटलं तर काय. पॅलिएशन बेसिकली पॅलिएट म्हणून एक ग्रीक वर्डने आपण एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. त्याला आपण टू क्लोक म्हणतोय. Clue to to cloak basically जे काही पेशंट्सच्या क्वांटिटी ऑफ लाईफवर आपण ना कॉन्सन्ट्रेशन करताना क्वालिटी ऑफ लाईफ जेवढा दिवस आहे त्यांचा आनंदाने जाऊया त्याच्यासाठी अ, आपण आपल्याकडनं प्रयत्न करतो. Palliative Care असं ब्रॉडर ॲस्पेक्टमध्ये आपण डिवाइड केला तर दोन प्रकारचं मेन केअर आपण इथे करतात. एक पेशंटचं काळजी पण घेतात आणि दुसरी पेशंटचं जे काय काळजी घेता घेतात केअर गिवर जे काय असतात, त्यांचं फॅमिली असू देत, त्यांचं फ- मित्रमंडळी असू देत, त्यांचं पण काळजी आपल्या परव्ह्यूमध्ये येतात. ठीक आहे. सेकंड थिंग ह्याच्यामध्ये की बाबा Palliative Care कोणत्या कोणत्या पेशंटला आपण देऊ शकतो. ब्रॉडर ॲस्पेक्टमध्ये जे पेशंटच्या रुटीन ट्रीटमेंट नाही होतोय तशा पेशंटच्या क्वालिटीवर आपण अ, काम करतो. जसं पेशंट क्रॉनिक डिसिजेस, जसं cancer पेशंट्स असू देत, हार्टचे पेशंट्स असतात, स्ट्रोकचे पेशंट्स असतात, पेशंटला डायबिटीस आहे, अनकंट्रोल डायबिटीस आहेत अ, आणि बेड रिडन आहे पेशंट, पेशंटचं वय खूप जास्त आहेत आणि त्यांचं काळजी घेण्यासाठी पण अ, अ, बऱ्याच आपण अ, काळजी अँगलमध्ये आपण बघतो. अ, जसं मी म्हणत होतो अ, की केअर गिवर आणि पेशंट दोन एक मोठी आपल्या अ, प्रमाणात कॉन्सन्ट्रेट करतात. पेशंटचं काळजी म्हटलं तर त्यांचं फिजिकल सिम्पटम असू देत, ते- त्यांचं सायकोलॉजिकल असेसमेंट असू देत, इमोशनल वेलबिंग असू देत, त्यांना वेगळं काहीतरी सपोर्ट पण लागत असेल तर आम्ही ह्या डिपार्टमेंटमध्ये करतोय. हे ॲक्च्युली बाहेरून आलेलं एक नवीन मेडिसिनचा भाग आहे. टू थाउजंड सेवनमध्ये इंडियामध्ये त्यांनी चालू केल्यात आणि आता हळूहळू त्याच्या मॅनपॉवर पण वाढायला लागले, ट्रेनिंग्स वाढायला लागलेत आणि आ- आता रिसेंटली बऱ्याच एम डी आणि डी एन बी सीट्स पण आलेले आहेत की अ, हे मेडिसिनच्या वर आपण कॉन्सन्ट्रेट करायला. ह्याच्यासोबत <clears throat> जे पेशंटचं क्वालिटी म्हटलं तर काय, जेव्हा cancer पेशंट्स मध्ये आपण हे चर्चा करतो की कधी कधी पेशंटला काही मेन ट्रीटमेंट न दे- देता येतं, त्यावेळेला आपण पेशंटचा पेन, पेशंटचा इमोशनल वेलबिंगला कव्हर करण्यासाठी क्वालिटी म्हणतो. बेसिकली त्यांचं रुटीन कसं आपण नॉर्मलाइज करू शकतो ते आपण आपल्याकडनं प्रयत्न करतात.
जसं रुटीन म्हटलं तर काय, त्यांचा लघवी आणि संडासचं काही प्रॉब्लेम्स असेल तर आपण सॉल्व्ह करतो. त्यांचा झोपेचा प्रॉब्लेम काहीतरी असेल तर त्यांचं हे सॉल्व्ह करतो. त्यांचं मोबिलिटीचे इश्यूज, म्हणजे ते व्हीलचेअर बाउंड आहेत पण त्यांना चालायचं आहे तर फिजिओथेरपी आणि हे सगळं आमच्या आमच्या टीममधनं सगळं इंटिग्रेटेड आपण डिसिजन घेऊन त्यांना क्वालिटी लाईफ द्यायची प्रयत्न करतात. हे आहे पॅलिएटिव्ह केअर. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही अजून क्वेश्चन्स असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करून विचारू शकता. Thank you.